मित्रांनो, एक जानेवारी आले आहे. एक जानेवारी म्हणजे अन्यायावर न्यायाचा विजय. एक जानेवारी अठराशे अठराला मनुवादी व्यवस्थेने इथल्या अस्पृश्य समाजास नाकारलेल्या हक्कांना आणि बंधनांना तोडणारा क्रांतिकारी दिवस. अन्यायाविरुद्ध बंड करून गुलामीत खितपत पडणाऱ्या लोकांना क्रांतीची ऊर्जा देणारी घटना म्हणजे एक जानेवारी अठराशे अठराचे भीमा कोरेगाव युद्ध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन ठिकाणी नतमस्तक झाले होते, ते म्हणजे बुद्ध आणि दुसरे भीमा कोरेगावचे विजयस्तंभ. त्यांनी विजयस्तंभास भेट देऊन आपल्या क्रांतिकारी पूर्वजांना मानवंदना दिली होती. हीच ऊर्जा आंबेडकरी समाजामध्ये पोहोचवण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. तेव्हापासून दरवर्षी आंबेडकरी समाज पूर्ण देशभरातून आपल्या पूर्वजांच्या शौर्यास मानवंदना देण्यासाठी दरवर्षी एक जानेवारी रोजी येथे येत असतो. यंदाच्या वर्षी जास्त प्रमाणात आंबेडकरी समाज येऊ शकतो या दृष्टीने नियोजनही मोठं आहे. तुम्हाला माहीतच आहे, लाखोंचा समुदाय येथे येत असतो. त्यामुळे आसपासची शेतजमीन मोकळी असणे गरजेचं असतं. सध्या तिथं ऊस लावलेला आहे. तो काढण्यासाठी राज्य सरकारद्वारे मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला होता. पुणे टाइम्स मिररच्या वृत्तानुसार कोरेगाव भीमा येथे शौर्य दिन साजरा करण्याचा मार्ग उच्च न्यायालयाने मोकळा केला आहे. विजयस्तंभ परिसरातील ऊस हटवून जागा मोकळी करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. शौर्य दिनाच्या आयोजनासाठी या जागेचा वापर करण्यास परवानगी देण्याची मागणी करणारा अर्ज या राज्य सरकारने केला होता. न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या एकल खंडपीठासमोर या अर्जावर सुनावणी झाली आणि ही जागा शौर्य दिनासाठी वापरण्याबाबत मूळ याचिकाकर्ते माळवदकर यांचा कोणताही आक्षेप नसल्याचे ज्येष्ठ वकील राम आपटे यांनी न्यायालयात स्पष्ट केले. त्याची दखल घेत न्यायालयाने वरील आदेश देत राज्य सरकारचा अर्ज निकाली काढला. न्यायालयाच्या आदेशानुसार बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते पाच जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत राज्य सरकार विजयस्तंभाजवळील जागा वापरू शकते. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते पाच जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत सर्वसामान्य नागरिक विजयस्तंभ परिसराला भेट देऊ शकतात. येथे ऊसाची शेती आहे. शेतीचे मालक माळवदकर यांनी ऊस काढून येथील जागा रिकामी करावी अशी सूचना न्यायालयाने केलेली आहे. माळवदकर यांनी ऊस तोडणी न केल्यास राज्य सरकार येथील ऊस काढून जागा मोकळी करू शकतात. तसेच माळवदकर प्रशासनाकडून ऊस काढताना काही नुकसान झाल्यास शासनाकडे भरपाईची मागणी करू शकत नाहीत. माळवदकर यांना राज्य सरकारने तोडणी केलेला ऊस घेण्याची परवानगी दिलेली आहे. तर मित्रांनो, अठरा डिसेंबर रोजी या जागेचा प्रश्न मिटला आहे. यंदाच्या वर्षी कोण कोण भीमा कोरेगावला जाणार मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. jay bhim.